आईला साहेबांनी मला बोलवलं. बोला की साहेब.
ए, तिकडं काय सुरू आहे रे ते? आपली सभा इथं असताना विरोधी पक्षाची सभा आमच्या समोर कशी रे?
त्याचं काय झालं साहेब, लोक लई कडू बेण्याची आहे ती मुद्दाम ठेवली बघा सभा. त्यात गावात यात्रा आहे ना, आम्ही तुमची पोस्टर लावल्यात यात्रेत, तर त्यांनी बी लावली.
असू दे, यात्रेचा माहोल कॅश करायला पाहिजे. आपला आवाज त्यांच्यापेक्षा वाजला पाहिजे, कळलं का?
हे काय, त्यांची सभा आपल्या मोर?
नाही साहेब, त्यांची आधी नियोजित होती, आपण त्यासनी टक्कर द्यायची म्हणून अशी ठेवली ना.
शाबास रे वाघा. तर माझ्या बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे.
ए, आणि आम्ही काय इथं मुख्यानं मुका घ्या आले का? आमचा आवाज आहे का बंधूंनो आणि भगिनींनो इथं? यो रमाकांत, यो देसाई, यो चोर हाय चोर.
ए, सयाजी पाटील, तोंड आवरा.
ए
तुमच्यासारखं खोकी घेऊन मंत्री झालेलो नाही मी. जनतेची सेवा केल्या.
ए, माहिती सेवा करणारे कुठल्या कामात किती मैदा खालायसा सांगू का इथं सगळ्यासनी?
अरे त्यात आम्ही काम तरी केल्यात. तुम्ही आमच्या कामांवर नारळ फोडून नावं लावलीत नावं.
अरे
हे म्हणजे पोरं जन्माला घालणार आम्ही आणि बापाचं नाव लावायला पुढे हे.
तुमची अवलाद तीच आहे, लक्षात आलं का?
तुमची लायकी पण तीच आहे.
ए, लायकी करतोय रे.
हा मग काढणार की तू काय बोलायला लागलायस?
ए, मग कुठं काढलाय? ए, तू आता का बघतोय?
हा? आवर आवर आवरून घे, सोडणार नाही सांगून देतो.
ए, काय बघतोय?
हा?
ए, रमाकांत, भारी आहे रे तू.
आणि आणि तू काय सरड्याची अवलाद.
लोकांना लय भारी चुत्या बनवतो रे आपण. हा?
अरे ते असतातच होते, त्यासनी येडं बनवून आपण पेढ खात बसायचं.
आपण बाहेर यथेच्छ शिव्या घालतो एकमेकांना, पण इथं तेरी मेरी यारी आणि भोळक्यात गेली दुनियादारी.
बरं सयाजी, आता मुद्द्याचं बोला. एक टर्म झाली तुझी आता. त्यावेळी जनमत आपल्याकडं आहे. आपण निवडून यायला 20 कोटी वतायला तयार आहे. किती?
20 कोटी.
तुझी माणसं आत न आपल्याला पाहिजेत.
हे रम्या, ऐक, माझी बी 20 कोटी लाव लाव.
हम्म हम्म लय जबडा पसरतोय तू.
मग निवडून आल्यावर तुझा जबडा बारका असणार आहे काय? टरकाला पैसा ओढणार की तू, हं?
वाढणार वाढणार. चल, दिले तुला आपण 20.
हम्म. हम्म, हम्म,
या खुशीत पार्टी करू आपण, पार्टी.
हम्म.
Waiter,
waiter.
Waiter,
waiter.
Waiter.
हा साहेब.
तुझं मत यावेळी आपल्याला पाहिजे, कळलं काय? हम्म किती किती टीप, किती टीप पाहिजे सांग.
आकडा सांग रे, आकडा सांग.
सांग, लवकर सांग.
आकडा तुझ्या डोक्यातला आकडा सांग.
बोल.
बघितलं मंडळी, स्वार्थासाठी किती लाचार होऊन पक्ष बदलतायत. यांना काय कळणार आहे निष्ठा काय असते? निवडणुकीपुरतं शिवाजी राजांचं नाव घ्यायचं आणि त्याच छत्रपतींच्या राज्यात ही अशी स्वतःची अस्मिता गहाण ठेवायची. यांना काय कळणार आहे निष्ठा काय असते? मरणाच्या दारात तांडव रचून स्वतःचा जीव उधळणाऱ्या मावळ्यांचा महाराष्ट्र आहे हा, आणि आम्ही त्यांचे वंशज. हे मावळे राष्ट्रासाठी जीव देतात आणि राष्ट्र उभं करण्यासाठी जीव घेतात सुद्धा. आम्हाला राष्ट्र उभं करायचं आहे. इथं आम्हाला फसवू पाहाल तर काय गत होईल तुम्हीच विचार करा.